भारताच्या महिला क्रिकेट संघानं नुकताच इतिहास घडवलाय. दोन हजार सतरा नंतर प्रथमच टीम India नं ऑस्ट्रेलियाला पराभूत करत महिला वन डे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये दमदार प्रवेश केलाय. नुकत्याच झालेल्या सेमीफायनलच्या फेरीत महिला संघाची कॅप्टन हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वाखाली भारतानं वर्ल्ड चॅम्पियन ऑस्ट्रेलियावर पाच विकेट्सनी शानदार विजय मिळवलाय. या सामन्यात Jemimah Rodrigues हिची फलंदाजी ही भारताच्या विजयाचं मुख्य कारण ठरली आहे. तिनं नाबाद एकशे सत्तावीस धावांची अफलातून खेळी केली आणि प्लेअर ऑफ the मॅचचा बहुमान सुद्धा पटकावला. सामन्यानंतर जेमिमा भावूक झाली. डोळ्यात अश्रू घेऊन तिनं आई वडिलांचे आभार मानले. शिवाय असं सांगितलं की हा दिवस माझ्या शतकाचा नाही तर भारताला जिंकवण्याचा आहे. विशेष म्हणजे जेमिमाला फलंदाजीसाठी तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचा निर्णय फक्त पाच मिनिट आधी घेण्यात आला होता, पण तिनं तो निर्णय अगदी योग्य ठरवला आणि भारताला विजय मिळवून दिलाय. या सामन्यात भारतानं तब्बल तीनशे एकोणचाळीस धावांच्या लक्ष्यांचा पाठलाग यशस्वी केला, जो महिला वन डे क्रिकेटच्या इतिहासात सर्वात मोठा चेस ठरलाय. शिवाय पुरुष संघाचे हेड कोच गौतम गंभीर यांनी सुद्धा महिला संघाचं कौतुक करत म्हटलं की जोपर्यंत सामना संपत नाही तोपर्यंत मॅच संपली असं म्हणू शकत नाही. तुमचं कौतुक आहे. आणि आता विजेतेपदासाठी भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी रविवारी दोन नोव्हेंबर रोजी Mumbai तील डी वाय पाटील स्टेडियमवर होणार आहे, ज्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.